गुजरातमध्ये निवडणुकीच्या प्रचारासाठी भाजप आता बावन्न जादूगारांची मदत घेणार आहे. हे जादूगार जादूचे प्रयोग दाखवत मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करणार आहेत.
गुजरातमध्ये जादुगार करणार भाजपचा प्रचार, हातचलाखी दाखवून मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न. जादुगार दाखवणार भाजपचा विकास. एरवी लोकांचं मनोरंजन करणारे हे जादुगार आता निवडणुकीच्या प्रचारातही आपले हातखंडे दाखवणार आहेत. विशेष म्हणजे भाजपनं गुजरातमध्ये निवडणुकीच्या प्रचारासाठी पन्नास जादूगारांची मदत घेण्याचं ठरवलंय. हे जादूगार मतदारांसमोर आपल्या करामती दाखवतील. अर्थात त्यांच्या हातचलाखीनं ना कबूतर निघेल ना पैसे. हे जादूगार आपल्या छडीतून सरकारनं राबवलेल्या योजना आणि आतापर्यंत केलेला विकास लोकांसमोर आणणार आहेत.
आम्ही पहिले मॅजिक शो करतो पंधरा ते वीस मिनिटाचा. मॅजिक शो केल्यानंतर लोक जमा झाले की मग आमचा प्रचार करतो, पार्टीचा प्रचार करतो की बा पार्टीला मतं द्या. आम्ही आमच्या जादूगारांना सांगतो की याने किती विकास केला आहे पार्टीने आणि मग आम्ही जादू पद्धतीने आम्ही त्या पार्टीचं सिम्बॉल किंवा चिन्ह किंवा त्यांचा बॅनर काढतो आणि त्याचा प्रचार प्रसार करतो.
भाजप असो वा काँग्रेस, ज्या ज्यावेळी जनतेशी संबंधित मुद्द्यांवरून सरकारविरोधात टीकेची राळ उडाली त्या त्यावेळी आमच्या हातात जादूची छडी नाही असं म्हणून त्या त्या सरकारनं हात वर करण्याचा प्रयत्न केला. चुटकी सरशी लोकांच्या समस्या सोडवणारे खरेखुरे जादूगार सरकारकडे नसले तरी आता मनोरंजन करणारे जादूगार मात्र निवडणूक प्रचारात भाजपसाठी जादूची कांडी फिरवणार आहेत. Sanjay Dap, Saam T V, Nagpur.